तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGS पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. खूपच दिवसानंतर आज व्हिडिओ शूट करतोय आणि आज व्हिडिओ शूट करण्याचं कारण हेच आहे की आपल्या लाडका पुतण्या Swaraj हरियान आज याचा वाढदिवस आहे, प्रथम वाढदिवस. त्याच वाढदिवसाला आपण जाणार आहोत विरारला, विरार वेस्टला त्याचा वाढदिवस हॉलमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तर आपण त्याच्यासाठी जाणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊया. आणि माझ्यासोबत आत्ता इकडे मम्मी आहे, पप्पा आहेत, तयारी चालू आहे, मम्मीची पण तयारी चालू आहे. आता आपण इकडनं निघणार आहोत. वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:45 झालेत. आता बघूया गर्दी भेटते का ती ट्रेनला, बट आपण ट्राय तर करणार आहोत AC ट्रेननीच जायला. तर बघूया, चला तर मग आता आपण आपला प्रवास कसा असणार आहे ते आणि आजची व्हिडिओ आपली कशी असणार आहे ते बघत राहा तुम्ही पण शेवटपर्यंत. खूपच दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आलोय मी, कारण का ऑफिसच्या कामामुळे वेळ भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला. बट आता आपण वेळात वेळ काढून आपल्या लाडक्या पुतण्याचा वाढदिवस आपल्या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहोत. चला तर मग बघूया हा वाढदिवस कसा होतोय ते. आणि फायनली आपण मित्रांनो निघालेलो तर आहोत. आता आपण रिक्षाने जाणार आहोत बांद्रा स्टेशनला. बांद्रा स्टेशनवरनं AC train बघितली आहे, 10 मिनिटं लेट आहे. ही ट्रेन आपण पकडायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊया रिक्षाने. फायनली मित्रांनो आपल्याला रिक्षा भेटलेली आहे, बघू शकता. रिक्षामध्ये तर बसलेलो आहे आपण. त्या रिक्षामध्ये बसून आपण बांद्रा स्टेशनला जाणार आहोत. आणि आपण मम्मीला विचारूया, मम्मी आज Swaraj चा पहिला वाढदिवस आहे तर कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं, मस्त वाटतं.
हा
सगळी त्याला शुभेच्छा देणार, त्याला आशीर्वाद देणार. हा, Swaraj ला.
बघू शकता रिक्षामध्ये बसलेलो आहे. त्या रिक्षाने आपण बांद्रा स्टेशनला जाणार आहोत आणि तिकडनं विरार AC train पकडणार आहोत फास्ट. फायनली आपण बांद्रा स्टेशनला आलेलो तर आहोतच आणि इकडे AC train सुद्धा आता लागलेली आहे 5:01. ही 5 मिनिटं लेट झाली म्हणून आपल्याला भेटणार आहे. तर आता बघूया AC ट्रेननी आपल्याला बसायला जागा भेटते का ती आतमध्ये. बघू शकता. आणि इकडे आता नवीन सिस्टम अपडेट केलेली आहे, सर्वांनी लाईन लावतात लोकल ट्रेनला, लाईनीमध्ये उभे राहतात.
A few moments later.
Finally मित्रांनो आपण ट्रेनमध्ये तर आलेलो आहोतच. AC train असून सुद्धा इकडे बसायला नाही भेटत. तर मम्मी बघा काय बोलते, AC train आहे आणि AC ट्रेनला पण खूप गर्दी आहे. AC train असून पण बसायला नाही भेटलं आपल्याला. तर बघूया कोणत्या स्टेशनला आपल्याला बसायला सीट भेटणार आहे.
फायनली आम्ही लोक आता विरार स्टेशनला आलेलो तर आहोतच आणि बोरिवलीच्या नंतर आम्हाला ट्रेनमध्ये बसायला भेटलं. खूपच गर्दी होती ट्रेनमध्ये. मग बोरिवलीच्या नंतर आम्हाला एकेकाला बसायला भेटलं. आणि आता माझा भाऊ सुद्धा आलेला आहे इकडे, मम्मी सुद्धा आहे, पप्पा सुद्धा आहेत आणि आपला माझा मित्र सुद्धा येतोय Abhijit सोंडे. त्याला तो आहे फोटोग्राफर, त्याला या कार्यक्रमाची खास आम्ही लोकांनी ऑर्डर दिलेली आहे. तो अंबरनाथवरनं विरारला आलेला आहे आपल्या शब्दाखातीर. चला तर मग आता आपण त्याचीच वाट इकडे बघतोय. तो आला की आता आपण हॉलच्या दिशेने जाण्यासाठी निघूया. तर मम्मी पप्पा तुम्हाला आज कसं वाटलं? मम्मी तू सांग पहिला, कसं वाटलं आज तुला?
चांगलं वाटलं.
पप्पा तुम्हाला?
मला ते एसीचा प्रवास चांगला वाटला, धक्काबुक्की नसते याच्यामध्ये.
धक्काबुक्की नाही, पण एसीच्या ट्रेन मध्ये पण गर्दी किती असते.
बघू शकता मम्मी पप्पांची सुद्धा तीच रिएक्शन आहे की एसीच्या ट्रेननी चांगलं तर वाटलं, खूप सुखरूप आलो आम्ही लोक, धक्काबुक्की नाही झाली कोणत्याही प्रकारची, बट गर्दी सुद्धा होती त्याही ट्रेनला. आणि फायनली मित्रांनो आपण इकडे आलेलो तर आहोतच. स्टेशनला काय व्यवस्थित शूट करायला भेटलं नाही, व्यवस्थित शूट करायला भेटलं नाही आपल्याला, म्हणून आपण आता इकडे शूट करतोय. बघू शकता आपला भाऊ खास अंबरनाथवरनं आलेला आहे शूटसाठी आणि मम्मी पप्पा आणि माझा भाऊ. आता आपण इकडे जाणार आहोत. हा आहे हॉल, बघू शकता इकडे आपल्या पुतण्याचा फोटो लावलेला आहे Swarajचा. आम्ही लोक इकडे आलेलो तर आहोतच. बघू शकता हे आहे आपल्या इकडे आपल्या बाबूचा बर्थडे होणार आहे आज सेलिब्रेशन. हा असा डेकोरेशन आहे, बघू शकता. स्वप्नील दादा पण आहे इकडे आणि संकेत दादा पण आहे. ह्यांच्या चिरंजीवांचा आज बर्थडे आहे.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
आणि काका, तर कसं वाटतंय स्वप्नील दादा आज तुला?
मस्त आनंदी आहोत. बघू आता उत्साह आहे की या डेकोरेशनचं कसं करतायत ते, आणि आहेत तुम्ही पण आहेत, बघू काय करताय. <laughs>
बघू शकता फायनली इकडे काम तर चालू आहे, अजून पण काम झालेलं नाहीये, थोडंफार काम बाकी आहे. आणि इकडे मामा सुद्धा आलेला आहे. फायनली मित्रांनो आम्ही लोक इकडे बसलेलो आहे. अजून काय कार्यक्रम सुरुवात झालेली नाहीये कार्यक्रमाला. आणि आपल्याला इकडे आपला भाऊ आहे Abhijit सोंडे. तर आता हा सुद्धा आपला एकदम लहानपणीचा मित्र आहे, पाचवी पासूनचा हा आपला, पाचवी म्हणजे पहिली पासूनचा हा आपला मित्र आहे. तर आता आम्ही लोक बालवाडीपासून आम्ही सोबतच आहोत आणि आता आपल्याला हा थोडे आमचे किस्से सांगणार आहे.
बालवाडी बालवाडी
तर Abhijit सांग.
आपण बोलूया आता.
हा.
तर आता आम्ही लोक तेच इमॅजिन करत होतो की आम्ही लोकांनी लहानपणी काय काय केलं ते खूप काय काय.
आता आम्ही असंच बसलेलो आणि बसल्या बसल्या मला असंच लक्षात आलं की ह्यांनी लहानपणी एक म्हणजे किस्सा झालेला. आता सांगतो, आता सगळ्यांनाच माहिती होतं, असं काय नाही, तुम्हाला पण एक आयडिया येईल की कसा काय किस्सा होता, काय सीन होता. तर आमच्या वर्गात एक पोरगी होती, तिचं नाव नाही सांगू शकत, एक होती मुलगी. तर तिला कोणीतरी चिठ्ठी लिहिली. चिठ्ठीमध्ये होतं I heart आणि Abhijit. आणि ती चिठ्ठी आदल्या दिवशी बेंच खाली भेटली तिला, आणि ती बेंच खाली भेटली आणि ती बोलली की दुसऱ्या दिवशी सगळी, दुसऱ्या दिवशी आलो ना शाळेत, मला सगळेजण बोलतायत लागले तुझे लागले, माझे फुल फाटली. म्हणलं काय झालं? नंतर आमचा एक सर होता नागतोड्या, आला आला मी ती गेली डायरेक्ट तुझ्याकडे सरांकडे.
त्या सरांचं आम्ही नाव पण नाही घेऊ शकत, बट त्यांचा निकनेम सांगतो, नाक तोड्या करून.
अरे हे कट करून घे. हा ठीक आहे, नागतोड्या. हा नंतर मग तो आलेला. तर नंतर आम्ही लोक आलो, ती गेली सरांकडे, तिने सरांना चिठ्ठी दाखवली. सर असं माझ्याकडे बघतोय, चिठ्ठीकडे बघतोय, माझ्याकडे बघतोय, चिठ्ठीकडे बघतोय. नंतर माझी सिरियसली फुल फाटली. सरांनी मला बोलून घेतला आणि त्या दिवशी पहिल्यांदा एवढा मार खाल्ला ना मी, किती किती कमीत कमी 15 ते 20 लाफे खाल्ले असतील कमीत कमी.
खूप मारलेलं आहे, खूप मारले.
आणि मग आता सगळ्यात मोठा जोक, मी बोललो सर मी लिहिलीच नाही, म्हणून तो सरांनी शेवटी एवढं तोडल्यानंतर मला विचारतात मग कुणी चिठ्ठी लिहिली, तुला काय वाटतं, मी नाव कोणाचं घेतलं असेल? सर शुभम.
आणि
आणि मला हे आत्ता कळलंय की ती चिठ्ठी शुभमने लिहिलेली.
नाही नाही,
तो अजून पण नाहीच बोलतोय.
ती चिठ्ठी मी लिहिलीच नव्हती पहिली गोष्ट तर. मला आता पण जे
मला साहिल बोलला, साहिल तू बघत असेल तर साहिल तू खाली कमेंट कर की यांनी लिहिली होती का नाही.
कोणी
साहिल, आदित्य, अजून कोण
माझे मित्र आहेत विनायक वगैरे, मला तो जो काही सीन झालेला तो मला घरी जाताना समजलेला. आणि ती चिठ्ठी मी लिटरली लिहिलीच नव्हती.
त्यांनीच लिहिलेली.
ती कुणी लिहिलेली काय अजूनपर्यंत त्याचा सोक्ष मोक्ष लागलाच नाहीये. ती चिठ्ठी कुणी लिहिलेली ती, बट मी नव्हती लिहिलेली ती चिठ्ठी. आणि त्या चिठ्ठीमुळे कुणी पण लिहिली असेल ती चिठ्ठी, त्या चिठ्ठीमुळे भावाला आपल्याला भावाने आपल्या एवढा मार खाल्ला, एवढा मार खाल्ला.
बेकार
ते पण पाचवीला असताना हा किस्सा झालेला आहे. खूप मार खाल्ला भावाने आपल्या. तोच आता आम्ही किस्सा आठवत होतो, तोपर्यंत Abhijit बोलला की आपण हे शूट करूया.
एवढा आणि हे सगळे ना, ह्या सगळ्यांचा ग्रुप होता एक, म्हणजे हा साहिल, अजून कोण, संकेत हारुगुडे, जीवन बिवन, जीवन पण नसायचं, पण ह्यांच्या सगळ्यांचा ग्रुप होता वेगळा. आणि मला एकटे पाडायचे, म्हणजे कुठला पण टॉपिक असेल ना अभिजितची गाण मारायची, कुठलं पण काय पण असं अभिजितला पेलायचं. मग नंतर हा सीन झाला ना, त्यानंतर मला कन्फर्म झालं शुभमनीच चिठ्ठी लिहिली. ते झालं नंतर त्या सरांनी मला दुसऱ्या क्लासरूम मध्ये घेऊन गेला, तर तिकडं मारून पोट भरलं नव्हतं. नंतर तो मला दुसऱ्या क्लासरूम मध्ये घेऊन गेला, तिकडे जाऊन पण तो मारायचा प्रयत्न केला, पण मी त्याला बोललो नाही सर, मला माझे नाव आवडतं म्हणून मी ती चिठ्ठी लिहिली. आणि तेव्हा तिने मला सोडलं, नाहीतर अजून फुटलो असतो मी, दुसऱ्या क्लासमध्ये पण फुटलो असतो.
बेकार.
तसे आम्ही लोकांनी खूप किस्से तर खूप काय काय केलंय. जेवढा जो किस्सा झाला त्याच्यानंतर आम्ही लोकांनी तरी पण आम्ही लोक अजूनपर्यंत सोबत आहोत. आणि ती चिठ्ठी मी लिटरली लिहिलीच नव्हती, ती चिठ्ठी मी लिटरली लिहिलीच नव्हती. ती कुणी लिहिली काय I don't know, ते देवालाच माहिती आता.
देवाला नाही, तूच लिहिलेली.
नाही नाही, मी नव्हती लिहिलेली. नंतर त्याच्यानंतर पण खूप काय काय किस्से झाले, आम्ही लोकांनी खूप काय काय एन्जॉयमेंट केली, खूप काय काय केला.
खूप. पण आता काय, आता काही सगळे आता बिझी झाले, सगळे कामा विमाला लागले, पण लवकरच आम्ही कोकण बिकन कुठेतरी प्लॅन करू लवकरच, गोवा बिवा काहीतरी करू.
तो सुद्धा ब्लॉग आपला तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेलच. तसा आमचा 7 लोकांचा ग्रुप होता आणि आम्हाला पूर्ण शाळेमध्ये पूर्ण हा सर्व पोरं ओळखायचे 7 लोक, पोरं पण सर पण.
सगळे ओळखायचे, पोरं पण, सर पण, शिक्षक पण.
आम्ही कुठे पण 7 लोक असायचो, सोबतच जायचो वगैरे.
आमची सगळ्यात स्ट्रॉंग मैत्री नववी दहावीला झाली.
हा, 9वी 10वीला आमची एकदम स्ट्रॉंग मैत्री झाली.
कारण नववी दहावीला एकदम जे कांड केले सगळं एकसाथ मार खायला.
असे किस्से केलेत आम्ही लोकांनी ते एकदम.
हे असे अजून किस्से ऐकायला भेटते आपल्या कोकणात. आता करू आपण लवकर, आता कधी पोरं मनावर घेतात बघूया.
ती सुद्धा ट्रिप खूप एकदम मजेशीर होईलच.
एकदम लय मजा येईल. आता कोण आला तर नाही अजून.
अजून तर काय कार्यक्रम चालू झालेला नाहीये, थोडा अर्धा तास अर्धा एक तास लेट झालाय आणि भावाला मी लवकर बोलवलंय.
लवकर आता वाजलेत 8, 8:30 वाजलेत.
भावाला मी 8:30 वाजले आणि मी याला 7 वाजता तिकडे बोलवलंय.
7,
7च्या पण आधी त्याला मी इकडे बोलवलंय, 6 वाजता इकडे बोलवलंय आणि आम्ही लोक येईपर्यंत इकडे 6:45 वाजलेलेच.
6.
तर अजूनपर्यंत काय प्रोग्राम आपला चालू नाही झालेला आहे, बट आता थोड्याच टायमिंग मध्ये प्रोग्राम आपला चालू होईलच. चला तर मग पुढपर्यंत बघत राहा, शेवटपर्यंत नक्की बघा ब्लॉग.
बघाल तुम्ही पुढे.
आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पाच पाच.
फायनली बर्थडे बॉय आलेला आहे, बघू शकता इकडे बर्थडे बॉय, बर्थडे बॉय बाबू, बर्थडे बॉय आलेला आहे.
काय बाय शुभ तिकडे.
आणि माधुताई पण आलेली आहे, संख्या आता पण फुल रेडी वगैरे होऊन आलेला आहे, बघू शकता इकडे. बर्थडे बॉय तर आलेला आहे फायनली. इकडे यायला लागलेत हळूहळू सर्वजण, बघू शकता हळूहळू सर्वजण. आणि Swarajचा सुद्धा फोटोशूट चालू आहे इकडे बर्थडे बॉयचा. ते हळूहळू गेस्ट यायला सुरुवात तर झालेलीच आहे. आणि इकडे केक सुद्धा आलेला आहे, बघू शकता इकडे केकची थोडी सेटिंग करायची बाकी आहे, ती सेटिंग चालू आहे. डबल लेअरचा केक आहे.
इकडे बघू शकता मम्मी पप्पा आणि बाबूचा फोटोशूट चालू आहे.
स्माईल बघा तसं, दादांकडे बघा, दादांकडे. Yes, perfect, nice. दादाला हात लावा त्याच्या. दादा तुम्ही हात लावा. हा, परफेक्ट. स्माईल ठेवा, स्माईल ठेवा चेहऱ्यावरती. थांबा त्यांना.
इकडे आता बघू शकता बऱ्यापैकी मंडळी आलेली आहेत. अजून पूर्ण मंडळी तर आली नाहीयेत, अजून खूप मंडळी अजून बाकी आहेत यायची. आणि इकडे स्टार्टर वगैरे चालू झालेलं आहे, सगळेजण बसलेत इकडे. इकडे आता फॉगची पण सेटिंग करायला सुरुवात झालेली आहे. फॉग लागणार आहे आता, इकडे फॉग येणार आहे पूर्ण. बघू शकता त्याची सेटिंग चालू आहे आता इकडे. आणि फायनली भावाचं काम आपल्या सुरू झालेलं आहे.
किती वाजले?
9 वाजले,
9 वाजले.
9 वाजता काम सुरू झालेलं आहे.
या ना वरती खाली.
आणि Swarajची गाडी सुद्धा रेडी झालेली आहे. Swarajची एंट्री या गाडीतूनच होणार आहे. बघू शकता Swarajची एंट्री या गाडीतूनच होणार आहे. स्वराज बघतोय त्या गाडीकडे. बाबू गाडीमध्ये बसलेला आहे
नमस्कार कर, नमस्कार कर, सगळ्यांना नमस्कार कर, नमस्कार कर. अरे वा, अरे वा. हे धर ना, हे धर ना. तू धरतो ना, पकडतो ना तू.
आणि रडतोय. आणि आता स्वराज आणि पूर्ण एंट्री झालेली आहे बर्थडे बॉयची. बघू शकता फॉग मधून
थांबा त्याच्याकडे थांबा. बाबू मागे आहे, बाबू थांबा त्याच्याकडे स्माईल. बाबा थोडं मागे ना. थोडं थोडं जवळ आहे. मागे
बघू शकता.
आता.
थांबा इकडे, इकडे थांबा. असेल इकडे थांबा. काही ना, तिकडे थांबा, तिकडे थांबा.
आता थोड्याच वेळामध्ये केक कटिंगला सुरुवात होईल. बघू शकता इकडे आपला मामाचा मुलगा सुद्धा आलेला आहे. पंढरी दादा हा पण आलेला आहे, पंकज पण आलेला आहे. तसेच इकडे खूप मंडळी अजून आलेली आहेत. स्वराजला सगळेजण खेळवतात आहेत, बघू शकता इकडे बर्थडे बॉयला. इकडे आता ओवाळणी चालू आहे बाबूची आपल्या. ही माझी मोठी मावशी आहे, ती आता बाबूला ओवाळते आहे.
हा, आई समोर बघा इकडे, तिघांनी समोर बघा, समोर स्माइल. Thank you. मी काय करतो?
मामी आलेली आहे, म्हणजे बाबूची आपली आजी आलेली आहे ओवाळायला. बाबू बघतोय काय करतायत ते.
<laughs> आई समोर बघा इकडे.
आता मम्मी आलेली आहे ओवाळायला बाबूला,
नाही नाही, मग थोडं जवळ बाकी समोर इकडे स्माइल.
बघू शकता इकडे. मम्मीच्या नंतर मावशी सुद्धा आलेली आहे ओवाळायला. आता मावशीच्या नंतर सोनूताई सुद्धा आलेली आहे औक्षण करायला, बघू शकता.
ताई बघा इकडे समोर, आता समोर इकडे स्माइल.
स्टार्टर वगैरे खायला आलेलो आहे आम्ही लोक Abhijit सोबत. Abhijit फोटो काढत होता म्हणून खायचं थांबलेलो, पण आता आलेलो आहे स्टार्टर खायला. कसं खातोय बघा. आणि Swaraj च्या बर्थडेचा केक सुद्धा इथे ठेवलेला आहे. आता केक कटिंग होईल.
थांब 2 मिनिट, 2 मिनिट मागे.
आता केक कटिंग होऊनच जाईल. आता केक कटिंगचा कार्यक्रम होईल.
आता सगळ्यांनी केक कडे बघा. Yes, perfect. Cake cut करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and you.
हा बघा ना.
बार बार दिल ये गाए, बार ये आए, बार बार दिल ये गाए, जो जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार दिन ये
सगळ्यांनी बघा.
बेकरार हो के जामा मामलों तेरा कामजार हूँ मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं ऐसा कोई नहीं है। ये नजर रुक जाए बेमिसाल जो कहलाए तू जिए।
बर्थडे सेलिब्रेशन तर झालेलं आहे, केक कटिंग तर झालेलं आहे. तर इकडे फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचा. इकडे फोटो सेशन चालू आहे.
या जवळ आहे थोडा. हा, रेडी? समोर इकडे माझ्याकडे सगळ्यांनी स्माइल. हो, थांबा तसेच.
हा मामा आणि मामीचा सुद्धा फोटो सेशन चालू आहे Swaraj सोबत.
हा, थोडा आतमध्ये या. हा, रेडी? बघा समोर सगळ्यांनी इकडे स्माइल.
इकडे त्यांचा सुद्धा फोटो सेशन चालू आहे.
इकडे समोर.
फायनली बर्थडे सेलिब्रेशन तर झालेलं आहे, केक कटिंग वगैरे झालेलं आहे आणि इकडे मंडळी जेवायला बसलेत, बघू शकता सगळेजण जेवायला बसलेले आहेत. इकडे मम्मी पप्पा सुद्धा जेवायला बसलेत, इकडे मावशी सुद्धा जेवायला बसली आहे. तिकडे मोठी मावशी सुद्धा जेवायला बसली आहे. मावशी दाखवते. तसेच इकडे सगळेजण जेवायला बसले आहेत. फायनली आम्ही लोक आता जेवायला बसलेलो आहे आणि इकडे Abhijit सुद्धा आहे. Abhijit, कसा वाटला तुला?
क्रेझी.
इकडे Abhijit सुद्धा,
This is the best part of the event.
Abhijit सुद्धा इकडे जेवायला बसला. दुसरा दादा सुद्धा आहे जो व्हिडिओ करण्यासाठी त्याला बोलवलेला खास. तुम्ही सुद्धा या जेवायला.
Enjoy.
1 hour later.
Finally मित्रांनो, आता आपण ट्रेन मध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला शेवटची फास्ट ट्रेन भेटलेली आहे. 11:15ची, 11:15ची ट्रेन आहे. आता आपण या ट्रेननी जाणार आहोत घरी आणि Abhijit सुद्धा आता जाणार आहे अंबरनाथला. तर बघूया, लांबचा प्रवास असणार आहे Abhijitचा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. बघा, ट्रेन पण चालू झालेली आहे आता. इकडे ट्रेन सुद्धा निघालेली आहे. पाया जाऊया. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.